ज्यावेळी तुम्ही बांधकाम परवानगीसाठी अप्लाय करता त्यावेळी तुम्हाला इंजिनियर किंवा आर्किटेक्ट थ्रू बिल्डिंग परमिशन मिळते. अशा केसमध्ये महानगरपालिका किंवा नगरपालिका यांची एक सरकारी चार्जेस असतात, फीज असते, ज्याला आपण development charges म्हणतो. हा एक विषय वेगळा, जे की मोस्ट ऑफ the जे ओनर असतात ते हे पैसे नक्कीच भरतील, ठीक आहे. पण ही काम जे आहे बिल्डिंग परमिशनचे करत असताना तुम्ही स्वतःहून मालक किंवा ओनर म्हणून अर्ज सादर करू शकत नाही, तर त्यासाठी तुम्हाला इंजिनियर किंवा आर्किटेक्ट यांच्या थ्रू ही केस सबमिट करावी लागते. अशा केसमध्ये ती इंजिनियर किंवा आर्किटेक्ट त्यावर वेळ देत असतात, काम करत असतात, तर अशा केसमध्ये त्यांचीसुद्धा काही चार्जेस किंवा फीज होते. हे सर्व व्यवहार जे असतात हे आधीच ओनर आणि इंजिनियर किंवा आर्किटेक्ट यांच्यामध्ये क्लिअर असणे फार गरजेचं आहे की नेमकं किती वेळ लागणार आहे, किती पैसे होतील. हा सर्व व्यवहार क्लिअर झाल्यानंतर जर तुमच्यामध्ये एक मत सहमत झालेला आहे की हो, तुम्ही जेव्हा माझी बांधकाम परवानगी द्याल त्यासाठी मी एवढे रुपये तुम्हाला देणार, त्यातील काही ॲडव्हान्स मी या स्वरूपात आता देत आहो आणि काही काम पूर्ण झाल्यावर, किंवा होऊ शकते की तुमच्यापैकी काही लोक 100% सुद्धा इंजिनियरला किंवा आर्किटेक्टला देत असतील काम पूर्ण होण्याआधी. सर्वात प्रथम माझं तुम्हाला एक मत असं राहणार की पूर्ण 100% पैसे देऊ नका, ॲटलिस्ट 50% किंवा 20% जर तुम्ही अमाऊंट देत असाल तर ते ठीक आहे. काहीच पैसे न देणे आणि काम सुरू करणे हे पण चुकीचं आहे इंजिनियर किंवा आर्किटेक्टच्या दृष्टीने, कारण की त्यांना पण एक भीती राहते की काम झाल्यावर हे व्यक्ती पैसे देतील की नाही देतील. यामध्ये आणखीन एक मुद्दा आहे की जर तुम्ही इंजिनियर किंवा आर्किटेक्ट असाल तर या अपेक्षेमध्ये किंवा या आशेमध्ये राहू नका की तुम्ही सध्या काहीच एकही रुपया घेणार नाही, पूर्ण काम पूर्ण करून देऊ आणि त्यानंतर पैसे घेऊ. यामध्ये तुमची अडचण सांगतो काय होते की काही वेळी जर त्या ओनरला जर असं वाटलं की मला आता बांधकाम परवानगीची गरज नाही आहे, तर अशा वेळी तुम्ही दिलेला वेळ, तुम्ही खर्च केलेले त्यावरील तुमची मेहनत ही पूर्ण वाया जाणार. तर अशा वेळी जसं मी म्हटलं की 20 ते 50% ॲडव्हान्स हे घेणे आणि ओनर म्हणून इंजिनियरला देणे हे अपेक्षित आहे. ही एक नॉर्मल किंवा एक सामान्य पद्धत झाली की ज्यामध्ये मोस्ट ऑफ the व्यवहार होतात. पण फार कमी लोकं असे असतात, असं मी प्रत्येकाला म्हणणार नाही, पण मला काही अनुभव आलेले आहेत की त्यामध्ये काही लोक असे सुद्धा असतात की त्यांची बांधकाम परवानगी झाल्यानंतर इंजिनियर किंवा आर्किटेक्टचे पैसे देत नाहीत. म्हणजे त्यांची पूर्ण प्रोसिजर झालेली आहे, नगरपालिका महानगरपालिकेचे सर्टिफिकेट आणि सँक्शन प्लॅनसुद्धा त्यांना मिळालेले आहे. आता त्यांना ॲक्च्युअलमध्ये इंजिनियरकडून कोणतीही प्रिंट किंवा सर्टिफिकेटची गरज नाही आहे असं त्यांना वाटते. तर अशा केसमध्ये त्यांच्या मनामध्ये येतो की जे इंजिनियरला आपण आधी पैसे दिलेले असतील ॲडव्हान्स किंवा नसतील दिले, तर आता या व्यक्तीचा फोन उचलायचा नाही आणि या व्यक्तीला एकही रुपया द्यायचा नाही. म्हणजे सरळ सरळ इंजिनियर किंवा आर्किटेक्टची फसवणूक करणारे जर तुम्ही व्यक्ती असाल तर अशा वृत्तीच्या व्यक्तीसाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे म्हणून मी आधीच सांगितलं की हा व्हिडिओ सर्वांसाठी नाही आहे, पण जे मनातून ठरवून आलेले आहेत की मला इंजिनियरचे पैसे बुडवायचे आहेत तर त्यांचं नेमकं काय होऊ शकतं, इंजिनियरच्या हातामध्ये किती शक्ती आहे अशा मॅटरमध्ये, हे मला या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. त्यामुळे जर तुम्ही इंजिनियर आर्किटेक्ट असाल आणि ओनर जर असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पहिला मुद्दा ओनर म्हणून तुम्ही समजून घ्या की ज्यावेळी तुम्ही बांधकाम परवानगीसाठी सादर करत असतात प्रकरण, त्यावेळी हे तुमच्या आयुष्यातलं पहिलं किंवा जास्तीत जास्त दुसरं तिसरं घर असेल किंवा दुसरं तिसरं प्रकरण असेल. म्हणजेच काय, मला असं म्हणायचं आहे की तुम्ही यामधले अभ्यासक नाही आहात. इंजिनियर किंवा आर्किटेक्ट हे सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत फक्त हेच काम करतात, बांधकामासंबंधित आणि बांधकाम परवानगी संबंधित. त्यामुळे त्यांना यामधले बारीक सारीक सर्व पॉईंट माहिती असतात. त्यामुळे विषय राहिला अभ्यासाचा, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट एक ओनर म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी त्या लेवलला माहिती तुम्हाला मिळणे फार कठीण आहे की जे इंजिनियर किंवा आर्किटेक्टला मिळते, कारण की त्यांचा अभ्यास, त्यांचं करिअरच त्या क्षेत्रामध्ये आहे. तर हा एक मुद्दा. त्यानंतर तुम्हाला जर असं वाटत असेल की मला बांधकाम परवानगी मिळाली म्हणजे आता मला कशाचीही गरज नाही, तर तुम्ही ओनर म्हणून खूप मोठी चूक करता. तुम्ही जर माझे सर्व व्हिडिओ बघितले असतील तर एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की जेव्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये मग ती ऑनलाईन असो किंवा आधी ऑफलाईन परवानगी होती, तुम्हाला पूर्ण बांधकाम परवानगी कोणतीच नगरपालिका किंवा महानगरपालिका देत नाही. जर तुम्ही तुमचं सर्टिफिकेट वाचलं तर तिथं तुम्हाला मिळणार की हे प्लिंथपर्यंतची परमिशन आहे, म्हणजेच तुम्हाला कोणतीच नगरपालिका पूर्ण परवानगी देत नसते. याचाच अर्थ काय की जर तुम्हाला परवानगी मिळाली, तुम्ही जरी पूर्ण development charges भरले तरीसुद्धा त्यानंतर तुम्हाला तिथे फुल ऑक्युपन्सी, त्यानंतर कंप्लीशन सर्टिफिकेट यासारखे सर्टिफिकेट गरजेचे आहेत. त्याच्याशिवाय तुमची बांधकाम परवानगी पूर्ण होणार नाही. म्हणजेच काय की उद्या चालून जर तुम्ही त्या इंजिनियरला जर फसवलं किंवा त्यांचे पैसे दिले नाही तर एक गोष्ट कन्फर्म आहे की कंप्लीशन सर्टिफिकेटसाठी किंवा इतर कोणत्याही सर्टिफिकेटसाठी तुम्हाला त्याच इंजिनियरकडे जायचे आहे. ऑनलाईन बांधकाम परवानगी असल्यामुळे किंवा ऑफलाईनही जर पुढे भविष्यात झाली, जे की फार कमी चान्सेस आहेत झाले, तरीसुद्धा ज्या व्यक्तीने त्यावर आधी सिग्नेचर दिलेली आहे किंवा ज्या व्यक्तीकडून तुम्हाला केस सँक्शन झालेली आहे म्हणजे इंजिनियर किंवा आर्किटेक्टकडून, त्यांच्याचकडून तुम्हाला परत ही प्रोसिजर करावी लागते किंवा संबंधित सर्टिफिकेटसाठी अर्ज सादर करावा लागतो. म्हणजेच काय की आज तुम्ही त्यांचे एक उदाहरण देत आहोत की 10-15 हजार जर बुडवले तर उद्या तो व्यक्ती तुमच्या 30 ते 40 लाखाच्या घरासाठी किंवा बांधकामासाठी एक साधी सिग्नेचरसुद्धा देणार नाही आणि त्यावेळी तुम्ही अडचणीत याल. हा झाला तेव्हाचा विषय की जर तुम्ही त्यांचे पैसे दिले नाही आणि तुम्ही बांधकाम केले आणि ते बांधकाम नियमात केले असेल तर. आता मुद्दा असा की तुम्ही काय बांधकाम करत आहात हे फक्त सध्या परिस्थितीमध्ये फक्त दोनच लोकांना माहिती आहे, एक तुम्हाला आणि त्या इंजिनियरला. म्हणजे होऊ शकते की बांधकाम परवानगीचा नकाशा वेगळा असेल आणि प्रत्यक्षात तुम्ही काही वेगळं बांधकाम करत असाल, तर अशा केसमध्ये जर तुम्ही त्यांचे पैसे किंवा त्यांचे जे काही चार्जेस असेल ते जर पे केले असेल तर अशा केसमध्ये ज्याला आपण म्हणतो की ते इंजिनियर किंवा आर्किटेक्ट तुमची जी गोष्ट आहे ती सिक्रेटली ठेवतील किंवा ती त्याचा आपण म्हणू शकतो की पब्लिसिटी नाही करतील की यांचं बांधकाम वेगळं आहे आणि बांधकाम परवानगी वेगळी आहे. पण जर त्या व्यक्तीचे जर तुम्ही पैसे बुडवले इंजिनियर किंवा आर्किटेक्टचे, तर अशा केसमध्ये त्यांनी ऑलरेडीच तुमच्याकडून स्कॅनिंगच्या स्वरूपात म्हणजे तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट होते ते स्कॅन केले होते, तुमचा नकाशा त्यांच्याकडे आहे, सर्व डेटा त्यांच्याकडे आहे.
तर त्या व्यक्तीला जर ही गोष्ट फार मनावर जर लागली की या व्यक्तीने माझ्या पैशाचं नुकसान केलेलं आहे, की ज्या पैशासाठी मी एवढा वेळ दिला, तर अशा केसमध्ये तो व्यक्ती तुमच्या अगेन्स्टमध्ये अनियमित बांधकाम स्वरूपाची कारवाई किंवा आपण म्हणू शकतो की तक्रार सादर करू शकता. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळी एखादा सामान्य व्यक्ती तुमच्या विरोधात तक्रार करतो, शेजारी असू शकतो किंवा थर्ड पर्सन किंवा मी म्हणतो पॉलिटिशियनही असतील समजा, तक्रार करत असेल तर अशा केसमध्ये संबंधित नगरपालिका किंवा महानगरपालिका या मुद्द्याला फार असं सिरियसली घेत नाही. पण ज्यावेळी एखादा इंजिनियर किंवा आर्किटेक्ट तुमची कंप्लेंट सादर करतो त्यावेळी तो व्यक्ती म्हणजे इंजिनियर किंवा आर्किटेक्ट फक्त लेखी स्वरूपात कंप्लेंट सादर करत नाहीत, तर तुमचे सर्व डॉक्युमेंट्ससोबत जोडतील, सर्व नकाशेसोबत जोडतील, म्हणजे जे डिटेल्स तुम्ही त्यांना दिलेली आहे ती सर्व डिटेल्स सादर करतील. अशा केसमध्ये संबंधित नगरपालिका किंवा महानगरपालिकेला तुम्ही कुठलंही पत्र किंवा कुठलंही उत्तर दिलं तरीसुद्धा तुमच्यावर कारवाई अटळ आहे. आणि अशा केसमध्ये तुम्ही कितीही मोठा मंत्री संत्री त्यांच्यासमोर आणला तरीसुद्धा काही होणार नाही, कारण की कागदो स्वरूपात तुम्ही पूर्णपणे इथे फसलेले आहात. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की इंजिनियरचे पैसे बुडवणे किंवा आर्किटेक्टचे पैसे बुडवणे हे जेवढं सोपं दिसत आहे हे कठीण आहे. याचं मी एक चांगलं उदाहरण देतो. हा तशातलाच प्रकार आहे की पोलीस हे तुमचे तोपर्यंत मित्र आहेत जोपर्यंत तुम्ही नियमांचे पालन करत आहात आणि त्यांना त्रास देत नाही आहात. ज्यावेळी तुम्ही पोलिसांना त्रास द्यायला सुरुवात करता तर पोलिसांचा एकूण एक कायदा तुमच्या मागं लागतो. मग तो कायदा थुंकण्यापासून असतो, हेल्मेट घालण्यापर्यंत असतो, तर तुमच्या घरातून बाहेर निघण्यापर्यंत. मग एवढे कायदे आपल्या देशामध्ये आहेत आणि या कायद्यांचा सर्व अभ्यास त्यांना असतो. तर सेम विषय इंजिनियरच्या बाबतीत आहे की तुमच्या घराच्या दरवाजापासून तर तुमच्या घराच्या लोखंडामध्ये जे तुम्ही वापरलेले लोखंड आहे इथपर्यंत प्रत्येक गोष्टीवर तुमच्यावर कंप्लेंट लॉन्च होणार. आणि या इंजिनियरच्या विरोधात की जो इंजिनियर तुम्ही पैसे बुडवले म्हणून त्याच्या विरोधात जर तुम्ही कंप्लेंट करत असाल तर तुम्ही अर्ज लिहेपर्यंत तुमच्या दारात कमीत कमी 5 ते 10 नोटीस येऊन जातील. हा फरक आहे त्या इंजिनियरला जर तुम्ही त्रास देत असाल तर. त्यामुळे तुम्ही या अशा माइंडसेटमध्ये असाल की माझ्या मागे खूप सपोर्ट आहे, ते सपोर्टच म्हणतील हात जोडून की भाऊ हा तुमचा विषय आहे, आम्हाला यामध्ये घेऊ नका. कारण की यावेळी तुम्ही एका सुशिक्षित व्यक्तीच्या सोबत आपण म्हणू शकतो की वाद घातलेला आहे, तर त्यावेळी हा सोपा विषय राहणार नाही, हे समजणं फार गरजेचं आहे. आणि एक थोडा एक इमोशनल पॉईंट मी इथे तुम्हाला सांगतो, तो म्हणजे असा, हा सर्वांच्याच बाबतीत आहे, तुमच्या बाबतीत माझ्या बाबतीत. जेव्हा तुम्ही इंजिनियर, डॉक्टर, आर्किटेक्ट या लोकांकडे जाता तर तुमचा एक पर्स्पेक्टिव्ह असा असतो की या लोकांकडे भरपूर पैसे आहेत, हे लोक आपल्याला लुटत आहेत किंवा असा विषय. बघा, जर इंजिनियर सोबत तुमचा आधीच एक व्यवहार झाला होता की 10 ते 15 वाटर किंवा 20 जी काही तुमची अमाऊंट फिक्स झाली असेल, हे जर तुम्ही आधीच जर करार केलेला आहे, आधीच जर तुमच्यामध्ये ठरलेला आहे आणि जर तुम्ही पैसे देत नाही आहात तर ते श्रीमंत आहेत की गरीब आहेत हा तुमचा विषयच राहिला नाही. तुमचं कर्तव्य आहे त्यांना त्यांचे कामाचे पैसे देणे.
हा एक मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की त्यांनासुद्धा परिवार आहे, त्यांनासुद्धा पोट आहे, ते सुद्धा मोठेपणासाठी किंवा फॅशनसाठी ऑफिस उघडून सर्व्हिस तुम्हाला देत नाही आहेत, ते सुद्धा त्यांचं पोट भरण्यासाठी त्यांच्या फॅमिलीसाठीच काम करत आहेत. तर असा विचार करणे फार गरजेचं आहे. आता एवढं सारं जे बोललो मी यामध्ये होऊ शकते काही लोकांना वाईट वाटलं असेल, पण माझा मुद्दा हाच आहे की जर तुमच्यामध्ये करार झालेला आहे की आम्ही एवढे पैसे देणार तर तो पूर्ण करा. यामध्ये मी आतापर्यंत ओनरसोबत बोलत होतो, पण इंजिनियरसोबत एक बोलणार की सर्वात पहिली गोष्ट की ॲडव्हान्स घेतल्याशिवाय कोणाचेही काम करू नका, मग तो नातेवाईक का असेना, अशा व्यक्तींचे कामं करू नका. ॲडव्हान्स घ्या, होऊ शकते ती अमाऊंट फार कमी असेल, पण तो व्यक्ती जर तुम्हाला ॲडव्हान्स देत नसेल तर मी लिहून देतो तो व्यक्ती तुम्हाला पुढे पण पैसे देणार नाही आहे. ही गोष्ट महत्त्वाची आहे. आणि त्यानंतर आधीच त्या व्यक्तीला सर्व गोष्टी सांगून द्या की नगरपालिका महानगरपालिकेचे पैसे किती असतील, माझे पैसे किती असतील, वेळ किती असतील. जेवढी तुमची ट्रान्सपरन्सी असेल त्यावेळी तुम्हाला पॉवर मिळते. आणि जसं मी या व्हिडिओमध्ये सांगितलं, शक्यतोवर कोणावरही कारवाई करण्याचं टाळा, असं रागामध्ये करण्याला काही अर्थ नाही आहे. त्यांची परिस्थिती समजा, पण खरोखर व्यक्ती पैसे देण्याच्या स्थितीमध्ये असेल आणि खरोखर तो व्यक्ती तुमची फसवणूक करत असेल तर मी तुम्हाला सांगतो, आपण सुशिक्षित व्यक्ती आहो, कोणालाही घाबरू नका. UDCPRमध्ये जर तुम्ही रजिस्ट्रेशनचा कॉलम बघसाल तर त्यामध्ये मला वाटते बटवन म्हणजे लास्टपासून एक 5 ते 6 पॉईंट आहे, त्यातला जो 5वा पॉईंट आहे म्हणजे शेवटून दुसरा नंबरचा जो पॉईंट आहे त्यामध्ये स्पष्ट लिहिलेला आहे की संबंधित ओनर जर नियमबाह्य बांधकाम करत असतील, मग ते तुमचे स्वतःचेच म्हणजे तुम्ही ज्यांची केस सबमिट केली तेच ओनर का असेना, त्यांची माहिती देणे हे तुमचं कर्तव्य आहे. म्हणजे उद्या चालून जर तुम्ही कंप्लेंट केली तर ॲक्च्युली ते कंप्लेंट नाही होणार, तुम्ही तुमची ड्युटी करत आहात असा त्याचा अर्थ होणार. त्यामुळे कारवाई करायला किंवा कंप्लेंट करायला बिलकुल घाबरू नका, आपला एकही रुपया सोडू नका जर तो समोरचा व्यक्ती चुकीचा असेल तर. कारण आपण सुद्धा इथं फॅशनसाठी किंवा आम्हाला मोठेपणा दाखवायचा आहे त्यासाठी ऑफिस उघडून नाही बसलेलो आहोत, आपण सुद्धा सर्व्हिस देत आहोत, सेवा देत आहोत. पण तुम्ही जर चुकीचे असाल की तुम्ही त्या व्यक्तीला आधी 10,000 सांगितले आणि आता 20 आणि 15,000 मागत असाल तर मग तुम्ही पण फार इथं चांगल्या सिच्युएशनमध्ये नाही आहात. त्यांनासुद्धा त्यांचे अधिकार आहेत, ते सुद्धा त्यांचा वापर करून तुमच्यावर कारवाई करू शकतात. त्यामुळे हा एक बॅलन्स राहणं फार महत्त्वाचं आहे. कोण चुकीचं आहे हे समजणं ओनरच्या दृष्टीने आणि इंजिनियर आर्किटेक्ट यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा रिझन मला कोणाला टार्गेट वगैरे करायचं नाही आहे, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की प्रत्येकाचे अधिकार आहेत आणि प्रत्येकाला कर्तव्यसुद्धा आहे, तर यामधलं बॅलन्स राहणं, यांची जाणीव राहणं फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद.